गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
पुण्यातून एक खळबळजनक प्रकार लक्षात समोर येतोय. मकोका गुन्हेगाराचा पोलिसांवर थेट हल्ला. नमस्कार, मी धनंजय पवार, Guneshudh news network या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं हार्दिक स्वागत करतो. पुणे शहर पोलीस आयुक्तालय कार्यक्षेत्रात मकोका म्हणजे महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा अंतर्गत अटक होऊनही जामिनावर बाहेर पडलेल्या सराईत गुन्हेगाराने थेट पोलिसांवर हल्ला केल्याची खळबळजनक घटना पुण्यात घडली आहे. ऋषिकेश उर्फ बारक्या लोंढे वय वर्ष बावीस असे या आरोपीचे नाव असून त्याच्यावर यापूर्वी महिलांची छेडछाड, दहशतीने पैसे उकळणे यासारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार बुधवारी पहाटे साडेतीनच्या सुमारास लोंढे हा आपल्या घरी असल्याची माहिती मिळताच सहाय्यक निरीक्षक सागर पाटील यांच्या पथकाने त्याला अटक केली. मात्र अटक करताच त्याने सागर पाटील व पोलीस अंमलदार योगेश ढोले व प्रदीप रेणुसे यांच्या चेहऱ्यावर मिरची स्प्रे फवारले. या हल्ल्यात तिघांनाही डोळ्यात तीव्र जळजळ होऊन श्वास घेण्यास त्रास होऊ लागला. तातडीने त्यांना ससून रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. त्यानंतर ऋषिकेशला सहकारनगर पोलीस ठाण्यात आणले असता त्याने स्वतःच्या डोक्याला व हाताला भिंतीवर आपटून घेत गंभीर इजा करून घेतली. इतकेच नव्हे तर पोलीस ठाण्यात खुर्च्या, टेबल, फायली फेकून तोडफोड केली. घरात घुसून खून करीन अशी धमकीही त्याने दिली. या प्रकारानंतर सहकारनगर भागात पोलिसांनी तातडीने कोबिंग ऑपरेशन सुरू केले असून परिसरातील इतर सराईत गुन्हेगारांवर देखील कडक कारवाई केली जाणार असल्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी स्पष्ट केले आहे. पोलिसांवर हल्ला करणारा गुन्हेगार रेकॉर्डवर, तरीही धाक कायम. पोलिसांनी ऋषिकेश लोंढे विरुद्ध मकोका अंतर्गत आधीच कारवाई केली होती. मात्र जामिनावर सुटल्यापासून त्याची गुन्हेगारी कारकीर्द सुरूच होती. त्यामुळे पोलीस दलात संतापाची लाट पसरली आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी सुरू असून आरोपी विरोधात नव्याने गंभीर कलमाखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नमस्कार.